नमस्कार, तर आजचा व्हिडिओ हा उन्हाळी वाळवणीचा आहे आणि सगळ्यांना आवडेल असा आहे. यापूर्वी मी याची वेगवेगळे व्हेरिएशन्स टाकलेले आहे, पण ज्यांना खरंच टाईम नसतो, वेळ नसतो आणि हे उन्हाळ्याचे रेसिपीज खाऊ वाटतात त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत इथे मी आज घेऊन आलेली आहे आणि दोन प्रकार मी ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता पहिली जी दाखवले होते प्रकार ते मी असे दाखवले होते मिरचीचे. आजचा जो प्रकार आहे तो दुसरा दाखवणार आहे. हे भरून चिरून करायला वेळ नसतो, त्यामुळे दोन प्रकारे तुम्हाला ही मिरची दाखवणार आहे आणि शेवटपर्यंत तळून खाऊन दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता आम्ही दोन्ही प्रकारच्या बनवून ठेवलेला आहे, तुम्हाला ज्यातून जी हवी असेल ती तुम्ही करू शकता. तर रेसिपी आपण चालू करूया. आता यासाठी इथे दरवेळेला मी मोठ्या जाड अशा थोड्या छोट्या छोट्या ज्या मिरच्या असतात त्या घेते, पण ह्यावेळेस इथे थोड्याशा ह्या फिक्क्या ज्या असतात पोपटी मिरच्या लंब्या त्या घेतलेल्या आहे आणि त्याला आता देठं काढून घ्यायचे आहे. तुम्हाला अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो जेवढ्या वर्षभराच्या साठवणीच्या करायच्या आहेत तेवढ्या तुम्ही घ्यायच्या आहे. आम्ही इथं अर्धा पाऊण किलोच्या वर 1 किलो जवळपास मिरची इथे आणली होती आणि आता धुवून याला स्वच्छ देठ काढून घेतलेला आहे सुकवून आणि त्यानंतर आता मिक्सरला याला थोडं थोडं क्रश करून घेणार आहे. तर वाळवणीची ही मिरची खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्हाला काही नसेल तर पटकन पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात जास्त खिचडी वरण भातासोबत खूप छान लागते. तर मी शेवटपर्यंत खाऊन दाखवणार आहे की तुम्हाला तळून पण दाखवणार आहे, सगळं करून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आता जाडसर जाडसर असं मिक्सरला यायचं मिरचीचं पहिले सगळ्यात तुम्हाला वाटण करून घ्यायचं आहे. तर आता यापूर्वी मम्मीच्या सगळ्या डिटेल रेसिपीज मी मसाला भरण्यापासून दाखवलेल्या आहे वाळवणीच्या, त्या तुम्ही बघितल्या नसतील तर चॅनलवर जाऊन बघा. व्हिडिओमध्ये लिंक देते, व्हिडिओच्या शेवटी पण तुम्हाला लिंक देते. आणि आता इथे मिरची फिरवून झाल्यानंतर थोडीशी इथे 1-2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, तिचं आपल्याला इथे फाईन पावडर करून घ्यायची आहे. तर आता दोन पार्ट वेगवेगळ्या मिरच्या करणार आहे म्हणून इथे वेगवेगळ्या मिरच्या इथे दोन बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहे याचे आणि पीठ पण असं व्यवस्थित मिक्सरला फिरलेलं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये एक जी आहे ती मिरची पिठाची करणार आहे, ती थोडी कमी करणार आहे मी, जी आमची दरवर्षी ट्रेडिशनल करतो तीच तुम्हाला दाखवणार आहे मी. थोडी थोडी जास्त करणार आहे कारण ती थोडी सगळ्यांना जास्त आवडते. आणि त्यानंतर आता याला पीठ असं लावून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही राईसचा आटा लावला तरी पण चालेल, फक्त थोडंसं कुरकुरीत झालं पाहिजे त्यासाठी हा प्रकार इथे केला जातो. आणि थोडीशी हिंग याच्यात टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता हिंग. त्याचबरोबर माझ्याकडे मेथीदाणा अवेलेबल नव्हता, ऐनवेळेवर संपला होता. मेथीदाण्याची पण पावडर तुम्हाला याच्यात नक्की टाकायची आहे. पहिले ज्या वाळवणीच्या मिरच्या दाखवल्या आहे अख्ख्या, त्यामध्ये मेथीदाण्याची पावडर पण टाकलेली होती. हिंग टाकल्यानंतर मीठ टाकून त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या पार्ट जो आहे मिरचीचा त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं जास्त मीठ टाकायचं आहे कारण वाळवणीचा प्रकार आहे, वाळल्यानंतर कमी होतं मीठ. आणि त्यानंतर दही पण त्यात पडणार आहे म्हणून मीठ थोडं जास्त टाकलं होतं. घरचं लावलेलं दही आहे, तुमच्याकडे नसेल तर बाहेरचं पण दही तुम्ही वापरू शकता.
तर दही टाकल्यानंतर आता याला पहिले आपण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, दही टाकलेलं आहे आणि हिंग आधीच टाकलेला होता. आणि त्याचबरोबर मेथीची पावडर असते, ती मेथीचे दाणे असतात, त्याची नक्की पाव चमचा पावडर तुम्ही नक्की टाका, खूप छान लागते. दरवर्षी मी टाकते, आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही टाकलेली आहे. आणि व्हिडिओ बरेच दिवस झाले पोस्ट करता येत नव्हते मला, कारण मी त्याचं कम्युनिटी टॅबवर पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता जाऊन. आणि आता दही जसं लागेल तसं आता याला टाकून असं व्यवस्थित अंदाजाने तुमच्या टाकून नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. काहीच वेळ लागत नाही बनवण्यासाठी. भरलेली मिरची दह्यातली वाळवणीची बनवण्यासाठी थोडा वेळ जातो, म्हणून ज्यांना वेळ नसेल, जे जॉब करत असतात किंवा ज्यांना किचनमध्ये जाण्याचा खरंच कंटाळा येतो किंवा किचनचे जास्त काम आवडत नाही आणि ह्या गोष्टी खायला पण आवडतात, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम उत्तम आहे. तर आत्तापर्यंत तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक होऊन जाऊ द्या. आता बटर पेपर इथे प्लेटमध्ये टाकून घेतलेला आहे आणि ही पीठ लावलेली जी मिरची आहे ती थोडी याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि दही लावलेली मिरची जास्त असल्यामुळे त्याचे दोन पार्टमध्ये आम्ही इथे बटर पेपरवर वाळू घालणार आहे. तुम्हाला बटर पेपरवर नसेल वाळू घालायचं तर तुम्ही डिरेक्टली ताटामध्ये वाळू घालू शकता, प्लास्टिकवर घालू शकता किंवा कपड्यावर वाळू घालू शकता. तर बटर पेपरमुळे ते सहज निघून आलं होतं, चिटकलं नव्हतं खाली, त्यामुळे बटर पेपर वापरा असेल तुमच्याकडं, नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर आता दह्यातली जी मिरची आहे ती पण आता इथे अशी पसरवून सगळी घेतलेली आहे. आणि आता याला उन्हामध्ये तुम्हाला सुकवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि 1 ते 2 दिवस उन्हामध्ये याला सुकण्यासाठी लागतात. सुकल्यानंतर मग तुम्ही वर्षभर ही मिरची खाऊ शकता. बघू शकता याचा फ्लेवरच घरामध्ये इतका खमंग आलेला आहे. आणि वाळल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते आता पुढची प्रोसेस. तर असं नंतर आम्ही उन्हामध्ये ठेवून दिले होते वाळवायला आणि त्या वाळल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता. आता बटर पेपर काढून नंतर त्याला मग प्लेटमध्ये सुकवलं होतं, जराही चिटकायचा प्रॉब्लेम झालेला नाही आहे. आणि याला थोडंसं हलवत हलवत याला आता उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे मिरचीला. तर एकदम मस्त अशी मिरची वाळवून तयार झालेली आहे. तर आहे ना सोपी पद्धत, भरून करण्याचा वेळ नाही, पण हे गोष्टी खायला खूप छान लागतात. आणि एकदा बनवलं की मग वर्षभर तुम्ही बरणीमध्ये भरून, सील लॉक बॅगमध्ये भरून तुम्ही खाऊ शकता. तर आता मिरच्या बनवून तयार झालेल्या आहे. फायनल स्टेप मी तुम्हाला इथे तळून दाखवते आता दोन्ही प्रकार. तोपर्यंत अजून Manis Recipeला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अजून उन्हाळ्याच्या रेसिपीज मी घेऊन येत आहे चॅनलवर. आणि आता तेल गरम झाल्यानंतर पहिले आपण डाळीतली जी मिरची आहे ती तळून बघूया आणि दोन्हींची टेस्ट मी तुम्हाला सांगणार आहे कोणती छान लागते जास्त. तर हे बघ, लगेच तळल्या जाते ती, त्यामुळे मीडियम लो फ्लेमवरच तुम्हाला ही तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत तशी छान झालेली आहे तळून मिरची.
तर ही साईडला काढून घेतल्यानंतर आता दुसरी परत थोडंसं तेल टाकून त्यामध्ये दह्याची जी मिरची आहे दही लावून केलेली ती पण आता याच्यात टाकणार आहे. टेस्टमध्ये भरून केलेली मिरची म्हणा किंवा ही भरड करून केलेली म्हणा, टेस्टमध्ये जराही फरक पडत नाही, टेस्ट तशीच लागते सेम. म्हणूनच तुम्हाला वेळ नसेल तर मोजून 15-20 मिनिटातच ही वाळवणाची मिरची तुमची बनवायला वेळ लागतो. वाळवणासाठी जो दिवस लागतात ते फक्त तुम्हाला उन्हामध्ये ठेवून लक्ष द्यायचं आहे, बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर लगा नक्की तयारीला तुम्ही पण करून घ्या आणि वर्षभर मग तुम्ही खाऊ शकता खिचडीसोबत, मसाल्याच्या वरण भातासोबत. आणि आता ही दोन्ही मिरच्या इथे तळून घेतलेल्या आहेत, सोबतच बघू शकता किती क्रिस्पी आणि छान झालेलं आहे. आणि वरण भाताचं कुकर इथे लावलेलं होतं, कारण आज मिरच्या वाळून तयार झालेल्या होत्या आणि वरण भातासोबत खायच्या होत्या, त्यामुळे इथे वरण भात पण इथे लावून तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला खाऊन सांगणार आहे की कोणती टेस्ट थोडी जास्त चांगली लागते, पिठाची की दह्याची. तर यापैकी तुम्हाला जो प्रकार करायचा आहे तो तुम्ही करू शकता. चला तर मग आता वरण भात इथे बनवून घेतलेला आहे, त्यावर घरचंच बनवलेलं मी तूप इथे टाकते आहे. घरच्या तुपाची रेसिपी मी 7-8 वर्षापूर्वी टाकलेली आहे, नक्की बघा ती पण. आणि दोन्ही प्रकार मिरचींचे मी घेतलेले आहे खाण्यासाठी. तर आता थोडीशी मी इथे दह्यातली मिरची घेतलेली आहे आणि थोडी ती पीठ लावलेली घेतलेली आहे. आणि गरम गरम असा वरण भात तयार आहे, तूप टाकून एकदम छान जेवण लागतं. काही नसेल तुमच्याकडं भाजी तर ही मिरची पण तोंडी लावण्यासाठी एकदम छान लागते. म्हणूनच नेहमी नेहमी सांगते आहे, बिलकुल स्किप करू नका. यावर्षी उन्हाळ्यात नक्की ही मिरची करून ठेवा. तर आम्ही आता गरम गरम इथे वरण भातासोबत खाणार आहोत, स्पेशली त्यासाठीच वरण भात केला होता. आणि आता मी खाऊन सांगते तुम्हाला, एकदम अशी मस्त झालेली आहे, टेस्टी क्रिस्पी आणि टेस्टमध्ये तर काहीच फरक पडलेला नाही. जी भरून करतो आपण तिच्यात आणि हिच्यात काहीच फरक नाही आहे. तर तुम्हाला जशी वाटेल तशी करू शकता आणि एकदम छान अशी ही मिरची झालेली आहे. टेस्टमध्ये बघाल तर मला दह्यातली जास्त छान वाटती आहे पिठापेक्षा, कारण थोडासा एक आंबूसपणा त्याला लागल्यामुळं ती छान लागते जास्त. तर तुम्हाला पिठाची हवी असेल तर थोडी पिठाची करा, थोडी दह्यातली करा, जशी करायची तशी करा, पण ही मिरची तुम्ही नक्की करा. तर आत्तापर्यंत रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, आवडल्यास कमेंट करा, फीडबॅक द्यायला विसरू नका आणि केल्यास तुम्ही मला नक्की करून सांगा तुमची मिरची कशी बनली. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.